पी एम न्यूजची क्षणचित्र आपण पाहतोय. थेट परळीतून मुख्यमंत्री यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. जनसंवाद यात्रा चालू आहे. पी एम न्यूजच्या माध्यमातून आपली क्षणचित्र मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब यांचं आगमन परळी येथील सभेसाठी ते निघतायत. पी एम न्यूजकरिता मी आपल्यासोबत आहे राम बीडकर. सारी क्षणचित्र आपण पी एम न्यूजच्या माध्यमातून आपण इथं पाहतोय. माननीय मुख्यमंत्री आता मंत्री महोदय धनंजयजी मुंडे आपल्या दिसत आहेत. पी एम न्यूजची क्षणचित्र आपण थेट परळी जिल्हा बीड येथून पाहतोय. माननीय मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब यांचं आगमन या ठिकाणी पोलीस कर्मचाऱ्यातर्फे त्यांना मानवंदना देण्यात आली. पी एम न्यूजची क्षणचित्र परळी जिल्हा बीड येथून आपण पाहतोय. पी एम न्यूजकरिता परळी जिल्हा बीडून राम बीडकर.